मागील काही दिवसापासून कुसुम चांभारे या कॅन्सरसारख्या दुर्धर आजाराने ग्रस्त होत्या. या जीवघेण्या आजाराशी झुंज देत असताना त्यांची झुंज अपयशी ठरली. अखेर त्यांनी जगाचा निरोप घेतला. कुसुम चांभारे यांचे पती मृत्यूपासून अंदाजे 30 वर्षापासून त्या त्यांच्या माहेरी ग्राम पलसोड येथे भावाकडे स्थायिक झाल्या. तसेच कष्ट आणि मेहनतीच्या जोरावर 6 मे रोजी त्यांना देवाज्ञा झाली. यावेळी कुसुम चांभारे यांचे पश्चात 2 मुली व 1 मुलगा असून त्यांचा मुलगा मतिमंद असल्याने तसेच अग्नी देण्यास कोणीही नसल्यामुळे अखेर सर्व नातेवाईकांच्या पुढाकाराने त्यांची मुलगी सुनीता भास्कर धांडे यांनी ग्राम पलसोड येथील स्मशानभूमीत मुखाग्नी दिली व त्यांच्यासोबत त्यांची बहीण बेबी मुळे या सुद्धा होत्या. तसेच कुसुमबाई यांच्या आजारपणात मुलगी सुनीता यांनी त्यांच्या जवळ राहून मनोभावे सेवा केली व योग्य ती काळजी सुद्धा घेतली. या सर्व घटनेमुळे समाजासमोर एक नवीन आदर्श नक्की निर्माण झालेला आहे. कुसुमबाई दामोदर चांभारे यांच्या अंतिम संस्काराला आमदार हरीश पिंपळे व आप्तेष्टांची हजेरी होती. बाळासाहेब गणोरकर, विदर्भ न्यूज, MURTIJAPUR.